आणि आता चक्रीवादळ आणि पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी आहे. महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलंय. पावसामुळे राज्यात मोठं नुकसान झालंय. शेतकरी संकटात सापडलाय. नद्यांना आलेल्या पुरामुळे परिस्थिती आणखीन बिकट बनली आहे. दरम्यान पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील पाच दिवस मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात पावसाचा जोर आणखीन वाढणार असून येत्या सव्वीस सप्टेंबरपासून ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पावसाचा धोका कायम आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तर सत्तावीस सप्टेंबरला राज्यभरात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील चोवीस तासांमध्ये बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे पुढचे पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार सव्वीस सप्टेंबरपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर येत्या सत्तावीस सप्टेंबरला मराठवाड्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. तर दुसरीकडे याच काळात विदर्भात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पुढील पाच दिवस मराठवाडा आणि विदर्भाला पाऊस झोडपून काढण्याची शक्यता आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या कमी दाबाच्या आणि चक्रीय स्थितीमुळे मच्छीमार बांधवांना समुद्रात न जाण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. राज्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे मोठं नुकसान झालंय. मराठवाड्याला तर पावसाचा सर्वात मोठा फटका बसलाय. उभी पिकं पाण्याखाली गेली असून शेतकरी हवालदिल झालाय. नद्यांना आलेल्या पुरामुळे तर परिस्थिती आणखीन बिकट बनली आहे. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून अनेक जण गावातच अडकले आहेत. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. पावसामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूरग्रस्त भागांना भेट देऊन नुकसानाचा आढावा घेतला.